रेल्वे स्टेशन परिसरात झालेल्या हत्येचं गूढ उकलण्यात सदर बझार पोलिसांना यश आलं. खून करून पळून गेलेल्या आरोपीस अटक करण्यात आली आहे.
दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशनच्या पाठीमागील बाजूस सिमेंट गोदामाजवळील मोकळ्या जागेत एका अनोळखी इसमाचा मृतदेह मिळून आला होता. त्याच्या अंगावर जखमा होत्या. त्याचा खून झाल्याचं समजून आलं. या मृत व्यक्तीबाबत तपास केला असता त्याचं नाव संतोष बाबूराव घुमटे, वय पंचेचाळीस, राहणार राजेश कोठेनगर, दमाणीनगरजवळ, सोलापूर असं असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या नातेवाईकांचा तपास करून त्यांना बोलावून घेण्यात आलं. मृत इस्माचा भाऊ विजयकुमार बाबूराव गुमटे, वय अडतीस, व्यवसाय व्यापार, राहणार राजेश कोठेनगर, मुक्ताई मंदिराजवळ, दमाणीनगर, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे यांच्याकडे देण्यात आला होता. याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आरोपीची माहिती काढली असता गणपत उर्फ सुनील गायकवाड, राहणार पटवर्धन चाळ, रामवाडी, सोलापूर हा सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात मोबाईल चोरीचे गुन्हे करतो. रेल्वे स्टेशनजवळ केलेला खून त्यानंच केला अशी गोपनीय माहिती पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांना मिळाली. त्या आधारे त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केलं. आरोपीनं मृताचा चोरलेला मोबाईल काढून दिल्यानं तो जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचे तपासाधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, महिला सहाय्यक फौजदार Anita Jadhav, police head constable Audumbar Atole, police head constable Santosh More, police head constable Shahjahan Mulani, police head constable Rajesh Chavan, police head constable Ayyaj Bagalkote, police head constable Mahesh Jadhav, police Naik Sagar Sartape, police Naik Laxmikant Phutane, police constable Arjun Gaikwad, police constable Mallu Birajdar, police constable Sagar Gund, police constable Somnath Survase, police constable Abrar Dindore, police constable Hanumant Pujari, police constable Gunwant Angule, police constable Sachin Raut, चालक पोलीस नाईक समीर शेतसंधी यांनी बजावली.